पहिली माझी ओवी.
गाई एका एका.
गाई एका एका.
ब्रह्मा विष्णू देखा.
ब्रह्मा विष्णू देखा.
हरो हरी.
हरो हरी.
पटपट दळ, अजून एवढं सगळं दळायचंय.
एवढं?
हो.
चालेल.
पटकन.
वा जना, छान गवऱ्या थापतेस की.
बघतोस काय? गोळे मार.
मी?
हो, नाहीतर मारीन एक. बस खाली.
मी हात घालू याच्यात?
हो, मारू का?
क्षणोक्षणी तो धावे तिच्या मदतीला, नामदेवाच्या घरी मिळे दाखला. क्षणोक्षणी तो धावे तिच्या मदतीला, नामदेवाच्या घरी मिळे दाखला. या विठ्ठलाला शतजन्माची पुण्याई, पाठीराखा जनीचा देव तो होई. धन्य धन्य जनाई, भक्त जनाबाई. धन्य धन्य जनाई, भक्त जनाबाई.
दमलास का रे विठ्ठला?
नाही ग जना.
हाईक, हुर्रा, हाईक, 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 चल. हाईक, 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 हाईक.
अगं चाललोय ना.
काम करायला नको, नुसता प्रसाद पाहिजे. चल.
अगं अगं चाललोय ना, मारतेस कशाला? हा? नेतो रे मी हा भारा तिकडे. आता तू जर मला मारलंस ना तर मी जाणारच नाही तिकडे. जा.
मग मी अजून मारेन. चल.
हा, नको नको नको, नेतो नेतो नेतो, चल.
हाईक, हाईक.
पहाटच्या पारामंदी चाक वाजत भिरभिरी, गरजत नग माझ चारी बैल मोटकरी. पंढरीच्या वाटे नाही, लागत ग थंडी वारा. इठू देव माझा हळू, ने तू या ग माहेरा. विठ्ठल ग माझा पिता, रखुमाई माझी माता. ठरला ग शिणवाग, दोघांना ग ओव्या गाता. पहाटेला अंगणात कोण सांडे जाई बुक्का. इठू देव माझा पोथी वाचून ग गेला सखा. इटेवरी उभा युग, युग झाले 28. विठ्ठलाला माझ्या कुणी मन नाग खाली बैस, मन नाग खाली बैस, मन नाग खाली बैस.
ह्या कार्टीचं ना काही समजत नाही. दिवस नाही, रात्र नाही, लोक झोपलेत त्याचंही काही नाही. हिचं आपलं दळण चालूच.
जना, थांबलीस का? गा ना. तुझ्या मुखी सरस्वती नांदते. तुझे काव्य अजरामर होईल जना.
नाही रे बाबा, देवा तुला बघून सुचतं ना तेच गाते. तूच माझा भाव. शब्द माझे गोळे, कोंडले ना तरी राहत नाही. मुखी येतात ओवी बनून. मी तरी काय करू?
जतन कर. तुझी ही अभंगवाणी इतरांना कळाली पाहिजे.
<laughs> मला कुठून हे जमायला? काम उपसता उपसता सूर्य कलतो कधी आणि उजाडतो कधी हे सुद्धा समजत नाही मला.
आणि बोलते कोणाशी?
यापुढे तुझे अभंग मी लिहून ठेवत जाईन.
<laughs> खुळा रे खुळा, असं कसा रे तू खुळा?
जना, मी भावभक्तीचा भुकेला आहे बघ.
देवा, आता मंदिरात परतण्याची वेळ झाली. पहाट होईल आता. लोक काकड आरतीला येतील.
कोणाशी बोलत बसली ही?
एवढा एक घारा झाला की जाईनच मी.
बघतेच. ए जने, काय गे जने, कुणाशी बोलत बसली होतीस? कोण होतं इथे?
अगं आई, कुणी नाही.
कुणी नाही कसं? इथे कोणीतरी बसलं होतं.